मुंबईचा महापौर कोण होणार यावर सुरू असलेल्या चर्चेकडे. Thackeray आंच्या शिवसेनेचा मेळावा Shivaji park आतच होईल हे नक्की. यंदा तर अनेक वर्षांनी Raj thackeray सुद्धा व्यासपीठावरती असतील असं सांगितलं जात आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये Thackeray बंधूंची जवळीक बघता हे अशक्यही नाहीये, पण या गोड संबंधात आज एक मिठाचा खडा पडला. मुंबईचा आगामी महापौर हा मनसेचाच असेल असं पक्षाचे नेते Sandeep Deshpande म्हणाले. माजी महापौर Kishori pednekar यांनी यावरती सावध प्रतिक्रिया दिली. प्रत्येकाला आपलाच महापौर व्हावा असंच वाटतं, त्यात गैर काय असा सवाल किशोरीताईंनी विचारलाय, पाहूयात.
काल एकनाथ शिंदेची बैठक पार पडली. त्या बैठकीच्या बाहेर एक पोस्टर लागला होता, महापौर शिवसेनेचाच.
मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि मनसेचाच होणार.
एकत्र आहोत. मराठी महापौर होणं आणि तो एकत्र असलेल्यांचं होणं, एखाद्या लीडरला नेता म्हणून Sandeep Deshpande मनसेचे लीडर आहेत. आपल्या सैनिकांना, मनसेच्या सैनिकांमध्ये जरा प्राण अधिक फुंकडे, त्यांच्यामध्ये प्राण आहेत, पण प्राण चिकाटीने, चिवाटीने, जिद्दीने फुंकण्यासाठी जो एक मंत्र असतो, मंत्र प्रत्येक पक्ष देतोय.
आणि याच मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी मनसे नेते Sandeep Deshpande स्वतः आपल्या बरोबर आहेत. त्यांची भूमिका नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊया. संदीपजी, आपलं स्वागत आहे Zero hourच्या गेस्ट सेंटरमध्ये. आणि तुम्ही आज असं म्हणालाय की मराठीच महापौर होणार आणि मनसेचाच होणार, त्यामुळे लगेच चर्चेला तुम्ही कुठेतरी स्थान दिलेत. काय नक्की तुम्हाला म्हणायचं काय?
नाही बघा, कसं आहे की याच्यामध्ये काही म्हणजे लगेच Shiv sena मनसे काही भांडण लावायची गरज नाहीये आणि मुळात तो उद्देशही नाहीये. असं आहे की प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला महापौर व्हावा आणि त्यात काही गैर नाही असं तुम्ही मगाशीच म्हणालात, त्याचप्रमाणे ते आहे. अजूनही अधिकृतरित्या युतीची घोषणा ही सन्मान्य राजसाहेबांनी केलेली नाहीये. आम्हाला पक्षातर्फे जे मार्गदर्शन केले गेले त्याच्यामध्ये आम्ही 227 जागा लढवण्याची तयारी करतोय. सगळ्या ठिकाणी आम्ही कामं करतोय. ज्या वेळेला समजा पुढे भविष्यामध्ये राजसाहेब असतील किंवा उद्धवसाहेब Thackeray असतील हे लोक ठरवतील त्याप्रमाणे ते होईल. पण तरी पक्ष
पण अशी काही आधीच चर्चा झाली आहे, म्हणजे त्याला काही आधार आहे? तुम्ही आज बोललात त्याला?
नाही, मी तेच तुम्हाला सांगतोय ना की जोपर्यंत कुठली अधिकृत घोषणा होत नाही, अधिकृत चर्चा होत नाही, त्यामुळे मनसेचा महापौरच करायचा या उद्देशाने मुंबई शहर अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय. जेव्हा निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा ठरेल, पण मुंबईचा महापौर आपल्याला करायला पाहिजे, तो मनसेचा झाला पाहिजे, ही महत्वाकांक्षा बाळगण्यात काही गैर असं मला वाटत नाही.
बरं, आणि या संदर्भामध्ये एकतर दोन्ही Thackeray बंधूंमध्ये काही बोलणं झालंय काय ते तुम्ही आम्हाला सांगू शकता का? आणि दुसरी आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे आगामी दसरा मेळावा तिकडे पण लक्ष लागलेलं आहे. तुम्ही आता ऐकलं असेल, मी म्हणाले की Raj Thackeray पण मंचावर दिसणार का याची उत्सुकता आम्हाला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं मुळात हा जो मेळावा आहे हा Shiv sena पक्षाचा मेळावा आहे, जो परंपरागत दसरा मेळावा त्यांचा साजरा होतो दसऱ्याच्या दिवशी. Maharashtra नवनिर्माण सेना हा वेगळा पक्ष आहे आणि आमचा मेळावा हा Gudi padwa ला शिवतीर्थावर साजरा होतो. मला वैयक्तिकरित्या तरी वाटत नाही की सन्माननीय राजसाहेब Thackeray दसरा मेळाव्याला उपस्थित असतील किंवा तशा प्रकारचं बोलवणंही शिवसेनेकडनं यायचं काही एक्सपेक्टेशन नाहीये आणि तशी अपेक्षाही नाहीये. शेवट त्यांच्या पक्षाचा मेळावा आहे, दुसऱ्या पक्षातल्या लोकांना का बोलवतील? म्हणजे याच्यात काय लॉजिक आहे मला माहित नाही.
नक्कीच, धन्यवाद तुमच्या संपूर्ण आजच्या वक्तव्याबद्दल आमच्याशी तुम्ही चर्चा केलीत आणि त्याचबरोबर पुढे काय घडतं याबद्दल आम्ही वेळोवेळी नक्कीच तुमच्याशी चर्चा करत राहू. धन्यवाद संदीपजी.
धन्यवाद.